पसायदान, ज्यांच्या नावातच ज्ञान आणि ईश्वर वसलेला आहे, असे संत ज्ञानेश्वर यांना माझा शतशः प्रणाम. हरिओम माऊली. श्री संत ज्ञानेश्वरांनी जगाच्या कल्याणासाठी विश्वाला शांती, प्रेम आणि समता मिळवण्यासाठी देवाला केलेली प्रार्थना म्हणजेच पसायदान. आज आपण पसायदानचा अर्थ पाहणार आहोत. आता विश्वात्मके देवे येणे वाग्यज्ञे तोषावे, तोषोनी मज द्यावे पसायदान हे. माऊली म्हणतात, या विश्वात असलेल्या माझ्या भगवंता, माझ्या वाणीचा यज्ञ तुझ्या कृपेने अखंड सुरू आहे. या यज्ञाला प्रसन्न होऊन प्रसादाचे, या पसायदानाचे दान द्यावे. जे खळांची व्यंकटी सांडो, तया सत्कर्मी रती वाढो, भूता परस्परे जडो मैत्र जीवाचे. माऊली म्हणतात, जे काही वाईट प्रवृत्तीचे लोक आहेत त्यांच्या वाईट प्रवृत्तींचा नाश कर, त्यांच्या सत्कर्मामध्ये वाढ कर. भूतलावर परस्परांमध्ये मैत्र जीवाचे भावना जडो. दुरितांचे तिमिर जावो, विश्व स्वधर्म सूर्ये पाहो, जो जे वांछिल तो ते लाहो, प्राणी जात. वाईट कृत्य म्हणजेच पाप. पाप हे अज्ञानी रूपी अंधकार आहे, तो निघून जावा. विश्वात स्वधर्माचा म्हणजेच माणुसकीचा सूर्य उदय होवो. माणुसकीच्या धर्माने प्राणीमात्रांच्या मंगल इच्छा पूर्ण होवोत. वर्षत सकळ मंगळी, ईश्वर निष्ठांची मांदियाळी, अनवरत भूमंडळी भेट तू भूता.
माऊली म्हणतात, या भूमंडळावर सर्वत्र मंगळकारणी लोकांची उत्पत्ती होत राहो. ईश्वरावर निष्ठा असलेल्या लोकांची प्रवृत्ती वाढत आहे. अशीच माणसं या भूतलावर भेटो. चला कल्पतरूचे आरव, चेतना चिंतामणीचे गाव, बोलते जे अर्णव पियुषाचे. ईश्वरनिष्ठ लोक म्हणजे संत. संत हे कल्पतरूचे उद्यान आहे. संत जेथे राहतात ते जणू चिंतामणीचे गावच आहे. त्यांची वाणी जणू पियुषाचे म्हणजेच अमृताचे समुद्रच आहे. चंद्रमे जे अलांछन, मार्तंड जे तापहीन, ते सर्वाही सदा सज्जन सोयरे होतू. ज्या मनुष्याच्या चारित्र्यावर कोणत्याही प्रकारचा डाग नसतो, म्हणजेच तो व्यक्ती पवित्र असतो. चंद्रासारखा आहे तो, अंधारातही साथ देणारा आहे तो. रागीट स्वभाव नसलेल्या ज्ञानरूपी प्रकाशात सूर्यच आहे तो. अशा व्यक्तीला सदैव सज्जन लोकांची साथ लाभते व त्यांचे सोयरेही त्यांच्यासारखेच असतात. किंबहुना सर्व सुखी पूर्ण होऊनी तिन्ही लोकी, भजिजो आदि पुरुखी अखंडित. विश्वातील तिन्ही लोकांतील लोक सर्व सुखी होत अखंड या आदि पुरुषाची भक्ती करत राहोत. आणि ग्रंथोपजीविये विशेषी लोकी इये, दृष्टादृष्ट विजये हो आवेजी. आद्य भगवंताने जे वेद आणि ग्रंथांची निर्मिती केली आहे त्या ग्रंथांचा अभ्यास हेच लोकांच्या जीवनाचे ध्येय व्हावे. त्याच ग्रंथाच्या मार्गदर्शनाने विजयी होऊन आयुष्य व्यतीत करावे. येथ म्हणे श्री विश्वेश्वरावो, हा होईल दान पसावो, येणेवरे ज्ञानदेवो सुखिया झाला. हे श्री विश्वेश्वरा, तू जेव्हा म्हणशील ना, हे दान मी तुला दिले आहे, तेव्हाच हा ज्ञानदेव चिरंतर सुखी होईल. तर असा आहे या विश्व प्रार्थनेचा मराठी अर्थ. श्री ज्ञानेश्वरांनी लिहिलेल्या ज्ञानेश्वरी ग्रंथामधील नऊ हजार ओव्यांचे हे सार म्हणजेच पसायदान. हरिओम माऊली.